त्यांना इथे इथे सोडा ना समोर. पोलीस त्यांना इथे इथे सोडा ना समोर. पोलीस लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना इथे समोर येऊ द्या, बसू द्या सोडा माझे बंधू.
हॅलो, फक्त बहिणींना सांगितलंय बरं का.
फक्त बहिणींना येऊ दे, भाऊ माझे थोडे तगडे आहेत, त्यांना काय प्रॉब्लेम नाही.
मला एक बहीण म्हणून फार अभिमान वाटतोय.
इकडं पण माझे भाऊ आहेत, तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे.
वा वा वा. सगळ्यांनी लवकर आत येऊन व्यवस्थित बसून घ्यायचंय. भाग्यवान बहिणी आहात, उशिरा आलात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या समोर बसायची संधी मिळाली आहे. साहेबांचा मनाचा मोठेपणा, आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिवादन करूया. बसून घ्या सगळ्यांनी पटकन. बंधूंनी कृपया आहे तिथेच थांबायचंय.
बंधू बसा, तुम्ही बसून घ्या. तुम्हाला तिकडे थोडी मनपाची सावली भेटते वाटते थोडी. चला बसा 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 बसा.
वा वा वा. आतमध्ये या, इकडे जागा आहे, आतमध्ये या, इकडे या आतमध्ये. माझ्या डाव्या हाताला इकडे जागा आहे, इकडे या. बहिणींनो इकडे सरका. माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांचा खूप अमूल्य असा वेळ आपण घेतोय, पण अर्थातच त्यांच्या विनंतीवरूनच आपण सगळ्या बहिणींना व्यवस्थित जागा दिलेली आहे बसायला.
पोलिसांनी जरा थोडं त्यांना बसू द्या, काय होत नाही.
वा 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 वा.
हा पुढे या.
नेवासातल्या बहिणींची ही सभा कायम लक्षात राहील. आल्या का सगळ्या जणी आत? इकडे आतमध्ये जागा आहे, तुम्ही दाटी करू नका.
चला बसून घ्या. अरे इकडचे माणसं इकडे या जरा.
स्टेजच्या डाव्या बाजूला जागा आहे, सरका इकडे सरका.
अरे एवढे नाही इकडे
ज्या बसल्यात बहिणी त्या आतमध्ये सरका. माझ्या मैत्रिणींना विनंती आहे, आतमध्ये सरका.
तुम्ही इकडे बघा ना ताई, तुम्ही
मुख्यमंत्री साहेब काय सांगतायत तुम्हाला, सरका.
अरे इकडे बघ रे पोलीस ताई, तुम्ही इकडे घे.
साहेब ते फक्त जवळून तुम्हाला बघण्यामध्ये इतक्या मग्न झाले.
स्वप्नात देखील वाटलं नव्हतं त्यांना कधी त्या इतक्या जवळून ही सभा आपल्याला ऐकता येईल. बसून घ्या सगळ्यांनी पटकन. बंधूंनी कृपया आहे तिथेच थांबायचंय.
बंधू बसा, तुम्ही बसून घ्या. तुम्हाला तिकडे थोडी मंडपाची सावली भेटते वाटतं थोडी. चला बसा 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 बसा.
वा वा वा. हॅलो, फक्त बहिणींना सांगितलंय बरं का.
फक्त बहिणींना येऊ दे, भाऊ माझे थोडे तगडे आहेत, त्यांना काय प्रॉब्लेम नाही.
मला एक बहीण म्हणून फार अभिमान वाटतोय.
इकडं पण माझे भाऊ आहेत, तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे.
वा वा वा. सगळ्यांनी लवकर आत येऊन व्यवस्थित बसून घ्यायचंय. भाग्यवान बहिणी आहात, उशिरा आलात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या समोर बसायची संधी मिळाली आहे. साहेबांचा मनाचा मोठेपणा, आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिवादन करूयात.